नमस्कार मंडळी, अवघ्या पाचच मिनिटात झटपट टिफिनसाठी पालकची सुकी भाजी कशी बनवायची हे आज आपण बघणार आहोत. पालकची भाजी बनवण्यासाठी येथे मी एक जुडी पालक चांगला स्वच्छ निवडून त्याची पाने धुवून अशी बारीक बारीक कापून घेतली आहे. गॅसवरती कढई ठेवली गरम करायला. आता त्या कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेतलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये घालायचे आहे जिरे. शक्यतो मी पालेभाजीमध्ये मोहरी वापरत नाही, फक्त जिरेच वापरते. जिरे छान असे फुलल्यानंतर आपल्याला यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा बारीक कापून घालायचा आहे. तर इथे जिरे फुलले आहेत, आता मी बारीक कट केलेला कांदा यामध्ये घालून घेते. कांदा छान असा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. अगदी दोनच मिनिटांमध्ये कांदा छान असा परतला जातो. यावेळी आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे सगळं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता इथे कांदा छान असा परतल्यानंतर आपल्याला यामध्ये एक मीडियम आकाराचा टोमॅटो छान असा बारीक कट करून घ्यायचा आणि यामध्ये तो घालून घ्यायचा. टोमॅटोसुद्धा आपल्याला छान कांद्याबरोबर परतून घ्यायचा आहे. एक दोन मिनिटांमध्ये हा सुद्धा छान असा परतला जातो. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायची आहे हिरवी मिरची. तर इथे तुम्ही लाल मिरचीसुद्धा वापरू शकता, म्हणजे लाल मिरची पावडरसुद्धा वापरू शकता. इथे मी तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक कापून घातल्या आहे, त्यासुद्धा ह्या तेलामध्ये छान अशा परतून घ्यायच्या. कोणतीही भाजी करताना तेलामध्ये सगळं साहित्य व्यवस्थित परतलं तर आपली भाजी छान अशी चविष्ट तयार होते. तुम्ही ही पालकची भाजीची रेसिपी पाहताय आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आता यामध्ये अगदी थोडीशी मी लाल तिखट पावडर घालते आहे कलरसाठी. इथे मी काश्मीरी लाल तिखट वापरलं आहे. हे सुद्धा आपल्याला यामध्ये छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. या पालकच्या भाजीमध्ये घालण्यासाठी मी पंधरा ते वीस मिनिटांपूर्वी थोडीशी मुगाची डाळ गरम पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. त्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं, डाळ चांगली स्वच्छ धुवायची. ही डाळ आपण यामध्ये घालून छान अशी परतून घ्यायची दोन मिनिटांसाठी. ह्या पद्धतीने कोणतंही वाटण न करता एकदम चमचमीत होणारी पालकची भाजी तुम्ही कधी बनवली नसेल तर जरूर एकदा बनवून बघा. अगदी तुमच्या घरातली मुले एक चपातीच्या ऐवजी दोन चपात्या नक्की खातील, ही माझी गॅरंटी आहे. आता यानंतर आपण जो चिरलेला पालक आहे तो यामध्ये घालून घेऊया. पालकसुद्धा आपल्याला एक ते दोन मिनिटांसाठी चांगला परतून घ्यायचा आहे. लगेचच आपल्याला यामध्ये मीठ घालायचं नाही आहे. आता कसं कोणत्याही पालेभाजीमध्ये जर आपण पटकन मीठ घातलं तर त्याची क्वांटिटी आपल्याला समजत नाही, कारण की पालेभाजी जेव्हा आपण शिजायला घालतो तेव्हा ती खूप जास्त आहे असं वाटतं आणि त्यानुसार आपण मीठ घालतो, मग ते जास्त होतं आणि मग भाजी खारट होते. म्हणून काय करायचं, दोन मिनटासाठी भाजी चांगली परतून घ्यायची आणि नंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. आता मीठ येथे मी एकच चमचा घातला आहे.
तुम्ही भाजी किती क्वांटिटीमध्ये बनवताय त्यानुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचं आणि मीठ घातल्यानंतर परत एकदा भाजी चांगली परतून घ्यायची. आता ह्या भाजीमध्ये आपण जराही पाणी घालणार नाही आहे, कारण की भाजीला पाणी सुटतं, त्यामुळे भाजीत पाणी न घालता आपल्याला ही भाजी छान अशी वाफेवर शिजवून घ्यायची आहे. पालेभाजी शिजवताना आपण त्यावरती झाकणही ठेवायचं नाही. झाकण ठेवलं तर भाजीचा रंगही बदली होतो, म्हणून मी झाकण न ठेवता ही भाजी छान अशी शिजवून घेते आहे. इथे बघा, मी ही भाजी शिजवताना यावरती झाकण ठेवलं नव्हतं, म्हणून भाजीचा रंग असा छान हिरवागार राहिला आहे. तुम्ही बघितलं असेल, पालकची भाजी मी धुतल्यानंतर त्यातलं सगळं पाणी निथळलं होतं आणि पालकची भाजी अशीच मी शिजायला घातली होती, पण त्याला पाणी सुटलं आणि ह्या पाण्यातच मी ही भाजी चांगली शिजून घेतली आहे. पाणी सगळं आटेपर्यंत आपल्याला ही भाजी शिजून घ्यायची. आता यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट नाही घातला आहे.
तर अशाच प्रकारे झटपट होणाऱ्या रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.
पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.